नालासोपारा पूर्वेतील मदर वेलंकनी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या शाळेत दहावीच्या विद्यार्थ्यांना लिव्हिंग सर्टिफिकेट आणि मार्कशीट देण्यात येत नसल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज शाळेत धडक दिली. काही पालकांसोबत शाळेत गेलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी या मुद्द्यावर शाळा प्रशासनाला जाब विचारला. मात्र या वादाचे रूपांतर गोंधळ आणि हाणामारीत झाले. मनसे पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेच्या ट्रस्ट अध्यक्षा आशा डिसोजा यांनी कार्यकर्त्यांना मोबाईलने चित्रीकरण करण्यास रोखले. यावेळी दोन्ही गटामध्ये शाब्दिक वाद झाला, जो नंतर हाणामारीपर्यंत पोहोचला. पोलिसांनी घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र याच दरम्यान ट्रस्टच्या अध्यक्षा डिसोजा यांनी एका विद्यार्थ्याला ओढल्यानं पुन्हा वाद भडकला. त्यानंतर मनसेने शाळेतील टेबल खुर्च्यांची तोडफोड करत प्रिन्सिपलच्या केबिनसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं. विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे म्हणणे आहे की शाळा 11वी 12वीच्या प्रवेशासाठी लिव्हिंग सर्टिफिकेट आणि मार्कशीट मुद्दाम उशिरा देत आहे. यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेत अडचणी येत असल्याचा आरोप करण्यात आला.
माझा मुलगा ना 11वीला इथे शिकत होता. आता माझ्या मुलग्याची 11वी झालेली आहे, तर आता मला इथे शिकवायचं नाही, कारण का माझ्या मिस्टरांची रोशनी गेलेली आहे, तर आम्हाला काय शिकवायचं नाही. तर मी इथे आली आणि मी गावाला शिफ्ट झालेली आहे. तर मी आता बोलली की मला LC आणि मला 10वीचा रिझल्ट आणि माझा मुलगा म्हणजे रिझल्ट 10वीचा पण 11वीचा पण दाखवा मला. त्या लोकांनी काय मला दाखवलं, ते लोक बोलले तुमच्या मुलग्याला आम्ही फेल केला. मी 1.5 महिन्यापासून इथे फिरते, ते आज उद्या मी ॲप्लिकेशन पण इथे दिलेला, त्या लोकांनी माझं ॲप्लिकेशन घेतलं नाही. तेव्हा मी मनसेकडे गेली मदत घ्यायला की मॅडम असा असा माझा आहे प्रॉब्लेम, बघा माझ्या मुलाला माझा LC पण देत नाही आणि माझ्या मुलाला फेल पण केलं, मला काय रिझल्ट त्याने 11वीचा दाखवला नाही.
वो मम्मी आई थी यहाँ पे इंक्वायरी करने, तो उन्होंने बोला कि आशा मैम नहीं है, तो जब आशा मैम आएंगे तब रिजल्ट देंगे. तो फिर थोड़े दिन बाद आए तो उन्होंने बोला कि अभी रिजल्ट नहीं देंगे हम लोग, यहाँ पे ही एडमिशन लेंगे.
आमचा शाळेचा घोळ म्हणजे आमच्याकडे एक कंप्लेंट आली होती आमच्या मॅडमकडे की शाळेवाले लिव्हिंग सर्टिफिकेट, मार्कशीट मुलांना कोणत्याच प्रकारे काहीच दिलं जात नाही, फीस पूर्ण असून सुद्धा. तर काल त्या निमित्ताने त्यांच्याशी चर्चा करायला ते पालक आले होते. तर पालकांना असं सांगितलं जातं की तुमच्याबरोबर अजून कोण आलाय त्यांना आम्ही काट्याने मारू, कोण आलाय त्याला इकडे घ्यायचं नाही आतमध्ये, काट्याने मारू. तर हा विषय पालकांनी ज्यावेळी आमच्या कानावरती घातला, आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला आलो. ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला गेलो, आम्ही त्यांच्या केबिनपर्यंत गेलो. केबिनमध्ये जायच्या आधी ते दरवाजा खोलून लाच चप्पल काढून ते आमच्या त्या जे सर्टिफिकेट मागायला लोक आली होती त्यांच्या अंगावरती सर्वजण धावत आले मारायला. म्हणजे ट्रस्टी मॅडम जर का अशा पद्धतीचं या शाळेमध्ये राहून कृत्य करत असतील तर ही शाळा लोकांना काय ज्ञान देते याच्यावरून दिसून येते ना. ती एकच मागणी आहे की ज्या मुलांचं सर्टिफिकेट त्यांना भेटत नाही, ज्या मुलांना शाळेमध्ये 10वीचा रिझल्ट होऊन गेलेले आहेत, त्यांचे आता ऍडमिशन संपत आलेली आहेत, तरी अजून या शाळेतून सर्टिफिकेट दिले जात नाही. कारण फक्त एकच की ती मुलांना कुठे ऍडमिशन भेटू नये आणि पुन्हा त्या मुलांना याच ठिकाणी ऍडमिशन घ्यावे, म्हणजे त्यांना त्यांचे पैसे चालू राहतील.
दरम्यान शाळेच्या अध्यक्ष आशा डिसोजा यांनी मनसेचे आणि पालकांचे सर्व आरोप फेटाळले आहेत. शाळा कोणालाही सर्टिफिकेट वा मार्कशीट देण्यास टाळाटाळ करत नाही. शाळा नुकतीच 16 तारखेला सुरू झाली आहे.
सर्व विद्यार्थ्यांना लेखी अर्ज करून दस्तऐवज घेण्यास सांगण्यात आले आहे. 11वी आणि 12वीचे वर्ग सुरू असल्याने प्रवेशासंबंधी माहिती दिली जात आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
आमची शाळा जी आहे 16 तारखेपासून चालू झाली. दहावीच्या रिझल्टबद्दल जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं, पण मुलं इथे येतील त्याच वेळेला आम्ही रिझल्ट त्यांना देऊ शकतो, त्यांच्या घरी तर आम्ही रिझल्ट नाही पोचवू शकत. आणि हा सगळा म्हणजे आता तुम्ही मला विचारता आणि हा जो आज मनसेने जो हा जो धक्काबुक्की आणि मारणं आणि आपल्या शाळेमध्ये सगळं शाळा चालू असताना घुसणं, तर आम्हाला हे याच्याबद्दल काही एक कल्पना नव्हती. आमचे 11वीचे एक स्टुडंट्स, त्यांना LC हवी होती, म्हणून त्यांच्या पालकाबरोबर मनसेचे अधिकारी काल येऊन गेले आणि ते आमच्या मॅडमना भेटले आणि मॅडमनी त्याबद्दल त्यांना सांगितलं की उद्या तुम्ही अर्ज घेऊन या, अर्ज घेऊन आल्यानंतर आम्ही तुम्हाला LC देऊ. आणि त्यानंतर आज सगळे एकत्र येऊन हे सगळी फोडतोड केलेली आहे. मला स्वतःलासुद्धा त्यांनी धक्काबुक्की करून खूप काही म्हणजे अपमानास्पद केलेलं आहे.
शाळेच्या तक्रारीनंतर तुळींज पोलिसांनी हस्तक्षेप करून वाद शांत केला. शाळेच्या तक्रारीनंतर तोडफोड प्रकरणी मनसे कार्यकर्त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.